Havaman Andaj व सर्व बातम्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे अपडेट पाहायला मिळत नाही. तर चला पाहूयात सविस्तर बातमी. आता राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच काही भागामध्ये पुराचा धोका देखील वाढत चाललेला आहे. सध्या स्थितीला बिकट परिस्थिती महाराष्ट्रातील बऱ्याच भागात सध्या पाहायला मिळत आहे. आज रात्रीसाठी एक मोठा अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. राज्यात तुफान पावसासह नवीन संकट देखील आपल्याला दिसून येत आहे. राज्याचा जर विचार केला तर कोल्हापूरच्या भागामध्ये आज मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीचे देखील संकेत आपल्याला पाहायला मिळू शकतात. हाय अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. राज्यातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच कोकणातील विचार केला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी ते मुंबईपर्यंत मुसळधारेचा इशारा आहे. त्यातली त्यात आता पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सतर्क राहण्याची देखील सूचना देण्यात आलेली आहे. तर पुण्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आज आपल्याला पाहायला मिळतील. काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच मुंबईच्या भागात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आहे. मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेडच्या पट्ट्यामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तर विदर्भातील बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार अशा पावसाची हजेरी लागणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सांगली या भागामध्ये देखील मुसळधार पावसाचा हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पुराची देखील परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासाठी काळजी नक्की घ्या. सध्या स्थितीला रात्री घराबाहेर पडू नका. कोल्हापूर जिल्ह्यासाठी नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे, त्यामुळे नवीन इशारा देखील देण्यात आल्याच्या सूचना आपल्याला दिसून येत आहेत. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.